नाही येईल बाई किती वेळ लागणार आहे तुमच्यासारखं थोडी लेट करणार आहे तयारीला खूप वेळ लागतो ना तुम्ही तर मॉडेल नाही आम्ही तर साधे आहे आम्ही कसं पण येतो लगेच अग काय तुम्ही माझ्या लेकीला लगेच बोलायचं चान्स सोडत नाही अजिबात तुम्हाला लेकरांना आहे का माहिती असायला पाहिजे का नाही लेकरांचं किती किती हे असतं चला चला लवकर नाही तर सीमा माझ्यावर लागवेल सीमा ताई आलो तुझ्याकडे या वाटच बघते किती उशीर करताय तुम्ही <laughs> <laughs> आ बच्चा, बच्चा <laughs> हो <laughs> ये पुढे <laughs> आता आपल्याकडे बाय त्यांना बायक्या झाली तयारी यायला सांगा त्यांना <चन्रा। laughs> अगं काय तुझ्या सुना नुसतं झाली तयारी म्हणतायत नुसत्या सांगी त्यांना दम देऊन नुसतं एवढं प्रेमाने प्रेमाने घेतेस माझ्या सुद्धा प्रेमच आहेत तुम्हाला मोठी सून लागली की झालं दुसरीची काय गरजच नाही मला बोलवलंय का तुम्ही यायला अगं तू पण आहेस की आहे की मी नावाला सगळं तर तीच करते पुढं पुढं तू सुना गरीब आहे तुझ्यासारखं नाही तुम्ही नात्यातल्या आहे ना त्यांच्या म्हणून सविता आता तू बोलायच आहे हा आता माझी मुलगी बोलणार आहे ही आहे पुढे सविता अगं आई लाडक करून ठेवलं

चार माणसांमध्ये बरं दिसत का अग आई तू खूप गरीब आहे ह्यांचं काय ऐकून घेऊ नको या दोघी बघ अगं चला बाई तुम्ही हळदी सांगून घ्या चल हो कुठे गेली तू पटकन आपल्याला हळदी हळदीला जायचं आजीकडे कडे अगं माझी नात कुठे गेली अगं माझी नाथ कुठे गेली कुठे दिसेना अग पाटली तुझं हो झालंय माझं मेकअप चला चला बरं जाऊया चला चला उशीर झालाय खूप